उल्हासनगरात सशस्त्र टोळक्याकडून वाहनांची तोडफोड. उल्हासनगरमध्ये सशस्त्र टोळीकडून अनेक वाहनांची तोडफोड करण्यात आल्याची घटना उघडकीस आली आहे. कॅम्प क्रमांक 5 मधील तानाजीनगर परिसरात मध्यरात्री हा सगळा प्रकार घडलाय. या परिसरात रात्री 3:30च्या सुमारास 10 ते 12 जणांच्या सशस्त्र टोळक्याने रस्त्यावर उभ्या असलेल्या वाहनांची तोडफोड केली. यामध्ये टेम्पो, रिक्षा, दुचाकींचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. अचानक झालेल्या या तोडफोडीमुळे परिसरातील रहिवाशांमध्ये प्रचंड दहशतीचे वातावरण निर्माण झाले आहे. स्थानिकांनी याची माहिती पोलिसांना दिली आहे. हिललाईन पोलिसांनी येऊन घटनास्थळी भेट देत पंचनामा केला असून या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
काल रात्री 12च्या सुमारास 8 ते 10 लोक आले. त्यांच्या हातात तलवारी, कोयते होते. त्यांना तेव्हा ते पळून गेले या टायमाला. आणि 3:30 वाजता जे आले त्या लोकांनी परत येऊन 3 ते 4 टेम्पो, एक रिक्षा, 8 ते 9 बाईक तोडले, टाक्या फोडल्या, त्या पूर्ण काची फोडले आणि दहशतीचं वातावरण निर्माण केलं. माझी हीच मागणी आहे हिललाईन पोलीस स्टेशन, DCP, ACPकडे की यांना तात्काळ यांना पकडून यांच्यावर कारवाई करण्यात यावी.
प्रतिनिधी Krishna Mahale, Maharashtra crime spot news, Ulhasnagar.